व्हसपेट ता.जत जि.सांगली येथील उपसरपंच यांच्यासह सहा सदस्यांना विभागीय आयुक्त पुणे यांनी केले बडतर्फ. व्हसपेट तालुका जत जिल्हा सांगली येथील विद्यमान उपसरपंच सौ अर्चना विक्रम घोदे यांच्यासह सहा सदस्यांना पुणे विभागीय आयुक्त माननीय चंद्रकांत पुलकुंडवार यांनी विकास कामामध्ये अडथळा आणणे आदी विविध तक्रारीवरती गंभीर दखल घेऊन त्यांना बडतर्फ केल्याचे पत्र काल येथील जिल्हा परिषदेला दिले. सन 2023 ते 2028साठी होसपेट ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. या होसपेटसाठी मोठा निधी गेल्या वर्षी 1.5 वर्षामध्ये आला होता. मात्र विद्यमान सरपंच व विद्यमान उपसरपंच व त्यांच्यासह सहा सदस्यांच्यामध्ये मोठा वाद होता. त्यामुळे गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून या गावातील सर्व कामे व विकास कामे ठप्प झाली होती. याबाबत सरपंचांनी पुणे विभागीय आयुक्ताकडे तक्रार केली होती. याची गंभीरपणे दखल पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी घेतली होती. त्यांनी सहा सदस्य, त्यामध्ये विद्यमान उपसरपंच व पाच ग्रामपंचायत सदस्य यांना बडतर्फ केले. त्यामध्ये विद्यमान उपसरपंच सौ अर्चना विक्रम घोदे, ग्रामपंचायत सदस्य शानूर नदाफ, संगीता हुवाळे, सुमन जाधव, अप्पासो लेंगरे, अंकुश कांबळे यांना बडतर्फ केले असून या घटनेमुळे मात्र जत तालुक्यासह सांगली जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्यातील काही ग्रामपंचायतींमध्ये विद्यमान सरपंच व उपसरपंच यांचे वाद मोठ्या प्रमाणात आहेत. नुकतेच गोंधळेवाडी येथे सुद्धा सरपंच उपसरपंच यांचा वाद होता, त्यामध्ये सरपंच यांचा बळी गेला. तर व्हसपेट येथे सरपंच उपसरपंच यांच्या वादामध्ये उपसरपंचांचा बळी गेलेला आहे. त्यांच्यासह पाच सदस्यांनाही बडतर्फ व्हावे लागले. त्यामुळे ज्या उमेदीने विकास कामासाठी सर्व सदस्य निवडून येतात ती उमेद पुन्हा निवडून आल्यानंतर राहत नाही. गटातटाच्या राजकारणामुळे गावचा विकास मात्र या ठिकाणी थांबलेला असतो. त्यामुळे या बडतर्फीच्या या कारवाईमुळे मात्र जत तालुक्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीमध्ये सध्या खळबळ माजल्याचे दिसून येत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.